अ, लहानपणीपेक्षा ना आ, ह्या वर्षी घडलेली घटना तुला सांगतो मी. अक्कलकोटला जात असतो स्वामींकडे.
मंदिरात जायला वगैरे फार आवडतं. नमस्कार, मी प्राप्ती रेडकर.
मी साईंकित कामत.
Marathi Chitrasrushti या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
सो साई अ, आणि प्राप्ती दोघांची पण नवीन सिरियल येते झी मराठीवरती आणि साई, बरेच वर्षानंतर तू झी मराठीवरती पुन्हा दिसणार आहेस, सो काय फिलिंग्स आहे, काय सांगशील?
होमली फिलिंग आहे. <laughs> होम, स्वतःचं घर जसं असतं तसं ते <laughs> तसं हे चॅनल आहे.
माहेरी आल्यासारखं वाटत असेल तुला.
म्हणजे ऑफकोर्स तो सगळा योग अ, यावा लागतो त्यांच्याकडे पण, तशी मालिका यावी लागते किंवा तसं कॅरेक्टर यावं लागतं जे माझ्यासाठीचं असेल. आणि पण सगळं झाल्यानंतर सुद्धा जेव्हा आपण काम करतो तेव्हा एक होमली फिलिंग असतंच नेहमी.
अ, प्राप्ती, तुझ्यासाठी पण सेम क्वेश्चन आहे. झी मराठीवरती तू दिसणार आहेस आणि तुझं लुक आणि कॅरेक्टरबद्दल काय सांगशील?
हो. अ, माझा लुक खूप डिफरंट आहे आणि त्यांनी खूप अ, अ, मला म्हणायला हरकत नाही, रिसर्च केला आहे ह्या लुकसाठी, कारण अ, तिला थोडंसं असं काय बोलतात त्याला, असं दाखव, सुंदर नाही दिसली पाहिजे असं.
सुंदर नाही दिसली पाहिजे. उलट, सुंदर त्याच्या उलट.
हां हां, सुंदरतेच्या उलट त्यांचा असा प्रयत्न होता आणि मग अ, अ, खूप खूप एक्सपेरिमेंट केले आहे तेव्हा जाऊन हे कॅरेक्टर असा लुक तयार झाला आहे. पण अ, खरंच खूप छान वाटतंय आणि झी मराठी तर क्या चॅनल आहे. तर इवन चॅनलची टीम, प्रोडक्शनची team, artist team, technical team, सगळे सगळे खूप कोऑपरेटिव्ह आहेत, सपोर्टिव्ह आहेत, खूप छान आहेत.
साई, अ, तुला जास्त अ, प्राप्तीच्या लुकबद्दल काय जास्त आवडलं, काय सांगशील लुकमध्ये?
अरे मला लुकच तो आवडला, फार छान लुक आहे तो. हा ना, तो रंग सुद्धा, तो चष्मा, म्हणजे त्यांनी खरं तर सुंदर नाही दिसलं पाहिजे असं केलं, तर मला पण ते सुंदर दिसते. ते सगळं मॅच होतंय तिचं सगळंच, पण गजरा आणि ते कलर ह्याचे पण कपड्यांचे. आणि ह्या वेळेला ज्यांनी डिझाईन केलेत ना त्यांनी फार छान डिझाईन केलेत सगळ्या गोष्टी.
Yes, yes.
हे सुद्धा जे आहेत, घर, माझं घर बघा तुम्ही, आ फार सुंदर घर, Interior एवढं छान झालं ना घराचं.
हो. Oh my God, oh my God, yes.
म्हणजे मी पहिल्यांदा अ, मालिकांमध्ये मी बघतोय की अ, म्हणजे जी श्रीमंती, खरी श्रीमंती, मॉडर्न श्रीमंती, आत्ताची श्रीमंती ती दिसतीये,
Correct, correct.
तुझ तुझं सिरियलमध्ये कॅरेक्टर काय दाखवण्यात आलं आहे ओव्हरऑल?
असा माझा विचार आहे. माझं कॅरेक्टरचं नाव आहे सारंग मेहेंदळे आणि आम्ही खूप श्रीमंत आहोत. <laughs> पण याचा माज नाही आहे, थँकफुलनेस आहे, ब्लिसफुलनेस आहे. आणि अ, अ, मी गाण्याच्या प्रेमात आहे आणि जेव्हा Vitthal आचं गाणं लागतं ते मला फार आवडतं. भक्तिमय गीत, अ, भक्तिगीतं, अभंग ही सगळी गाणी मला फार आवडतात.
हं.
कारण अ, जसं मी बाकी आधी पण म्हटलंय की अ, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यानंतरची जी भावना येते, देण्याची भावना, लोकांसाठी करण्याची भावना, तर ती तशी आहे. सो असे कॅरेक्टर आहे, जसं सिच्युएशन्स घडत जातील आता आयुष्यात, परिस्थिती निर्माण होईल, तेव्हा ते कॅरेक्टर कसं रिॲक्ट करेल ते आपण बघत जाऊया.
अ, आज आपण Pandharpur ला आलो आहोत. सो ह्याच्या आधी असं कधी अ, देवस्थानं वगैरे आहेत, त्याच्या आधी तुम्ही दोघं कधी गेला होतात का? कधी अनुभव घेतला होता का?
इव्हेंटसाठी?
इव्हेंटसाठी नाही, पर्टिक्युलर हां, Personal लाईफसाठी पण.
Personal life.
पर्सनली.
हां, मी अ, अक्कलकोटला जात असतो स्वामींकडे. तर अ, खरं सांगू, आज सुद्धा पांडुरंगाचं दर्शन झालं. त्याचं अ, कारण झी मराठी एवढं छान दर्शन होणं आणि अक्कलकोटला सुद्धा जी म- स्वामींकडे डायरेक्ट एंट्री मिळते, त्याचं कारण सुद्धा मला मिळालेलं फेम जे झी मराठीने दिलेलं आहे. सो असे अनुभव येतच असतात. आणि काय अरे, म्हणजे शब्द नाही आहेत त्या गोष्टीसाठी.
प्राप्ती.
अ, मी मी सुद्धा खूप वेळा गेले आहे. मला ॲक्चुअली मंदिरात जायला वगैरे फार आवडतं आणि अ, म्हणजे दोन्ही वेळेस असं ब बरेच जण असं म्हणतात, की अ, सकाळची वेळ अजून छान असते, खूप पीसफुल मॉर्निंग्स वगैरे. मला सकाळ सकाळी पण जायला आवडतं आणि संध्याकाळी जेव्हा आरती असते तेव्हाही जायला आवडतं. आणि मी Pandharpur आत अ, लास्ट इयर पण आले होते एका म मालिकेसाठी. पण ह्या वर्षी आल्यावर अजून छान वाटतंय. अ, त्या वर्षीही छान वाटलेलं. खूप पॉझिटिव्ह आणि खूप काही अ, घेऊन जाणार आहे मी सोबत.
अ, जसं की आता आपण बघतोय की गणपती बाप्पा पण सगळ्यांच्या घरी बसलेले आहेत.
हं, हं, हं.
सो एक तू ती रील अपलोड केलेली होती मोदक बनवताना वगैरे.
<laughs> अ, अ, ओ मी पाहिली, thank you.
सो त्याच्याबद्दल काय सांगशील?
बरं, तर मी आधी अ, मी सेटवर घेऊन आले होते मोदक.
ओके.
तर कोणालाच ट्रस्ट न विश्वास झाला नव्हता की मी बनवले आहेत. तर मग मी व्हिडिओ अपलोड केली आणि मग सगळ्यांचं झालं, ओ हां. त्यांना वाटत होतं की मी साच्यामधून मोदक बनवले आहेत, पण नाही.
हं, हं.
मी मा माझी मामी जी आहे, माझी मामी आणि माझी नानी, तर त्या दोघी अ, खूप वर्षांपासून मोदक बनवतात आणि अ, त्यांचे खूप अ, लाईक एकदम ऑथेंटिक मोदक जे बोलतो ना, फिलिंग वगैरे खूप खूप सुंदर, सॉफ्ट, ज्युसी, टेम्प्टिंग, सगळं सगळं म्हणजे खूप छान मोदक असतात. तर त्या दिवशी मला सुट्टी होती अ, गणपतीच्या दुसऱ्या दिवशी आणि मी शिकायला गेले आणि मग एका दिवसात शिकले मी. मग अजून मला आवडतील अजून मोदक बनवायला वगैरे.
साईनी ट्राय केलेले जे तू मोदक बनवलेले तसे?
त्याचं शूटच नव्हतं त्या दिवशी, बट अ, आता जेव्हा शूट असेल, जेव्हा मला सुट्टी असेल ना, तेव्हा मी नक्की घेऊन येईन.
हम्म. हो.
हं.
साई ट्राय करेल नक्कीच.
नक्की, नक्की.
हो, आवडेल मला, म्हणजे छानच बनवत असेल ती.
<chuckles> हां, करावं लागेल.
हा.
अ,
करावं लागेल.
<laughs> नाही नाही, नक्कीच छान बनवत असेल ती.
<laughs>
अ, सो गणपतीबद्दल दोघांची एखादी लहानपणीची वगैरे आठवण काय सांगाल?
मी ना लहा- अं, लहानपणीपेक्षा ना आ, ह्या वर्षी घडलेली घटना तुला सांगतो मी की अ, माझ्या मित्राने मला म्हणाला, मी गोव्याचा, मी गोव्यातला आहे, मित्र मला म्हणाला की साईंकित, आपल्याला लालबागच्या राजाची जी मूर्ती बनवतात संतोष कांबळी, त्यांच्याकडून मूर्ती नेता येईल का? म्हटलं हो, कारण मी त्यांना ओळखतो, ते आमच्या सेटवर वगैरे आले होते रात्रीच खेळ, ते पण झी मराठीमुळेच. आणि म्हटलं मी फोन करतो. त्यांना फोन केला, अ, ते म्हणाले ठीक आहे मी देतो. सो दोन मूर्त्या आम्हाला गोव्याला न्यायचं ठरवलं. बरं, माझ्या मित्राचं ते कॅन्सल झालं.
हं.
ठीक आहे, कॅन्सल झालं, माझी मूर्ती होतीच, म्हटलं नेऊया. मग आम्ही मुंबईवरून लालबागच्या राजाची मूर्ती तशीच, अ, प्रतिकृती हुबेहूब संतोष कांबळेंनी जी केली त्यांच्याकडून आम्ही आ-, ह्या वर्षी घेऊन गेलो गोव्याला आणि ती लोकांना फारच आवडली.
हुबेहूब.
आणि लोकं म्हणजे राजा रे, शेवटी लालबागच्या राजाचं दर्शन होतं तसं.
हं.
ह्या वर्षी ना राजा माझ्या घरी आला.
येस.
वाह!
ते कारण बघितलं, तो मार्ग बघितला, ज्या-, ज्यांनी मला सांगितलं मा-, अ, तो त-, त्या-, त्यांनी कॅन्सलच केली, पण ते खरं तर राजाला माझ्या घरी यायचं असेल कदाचित, आणि ते माझ्या म्हणण्यापेक्षा आमच्या घरी यायचं असेल, आणि तो आला.
हम्म.
प्राप्ती.
माझं माझं अ, गणेशोत्सव किंवा गणपती बाप्पाशी ना खूप जवळचं नातं आहे. कारण मी अ, मी मुंबईमध्ये डोंगरीत, मी डोंगरीची आहे आणि Lalbaug is like ten minutes माझ्याकडून आणि माझं गाव म्हणजे मालवण, कोकण. तर य- या दोन्ही ठिकाणी गणेशोत्सव म्हणजे एकदम दणक्यात साजरा होतो.
खूप जोरात.
तर मी जेव्हा मुंबईला सुद्धा असते, आता मी लास्ट टू इयर्सपासून गावी जायला मला मिळत नाही आहे, पण अ, गावी असल्यावर ना ते डेकोरेशन आदल्या रात्रीवालं डेकोरेशन ते आपल्याला तेव्हाच होतं.
हो हो हो.
कितीही आधी प्लॅनिंग केली की असं करूया तसं, पण आदल्या रात्रीच होतं. मग काकांसोबत बसून ते डायमंड डायमंड वर्क करणं, मग अ, अ, माझे जे आत्या वगैरे आहेत, मम्मी, काके, त्यांच्या सो सोबत अ, जेवणात हेल्प करणं, अ, ह्या सगळ्या गोष्टी, परत डेकोरेशनमध्ये हेल्प करणं हे गावी. आणि मग मुंबईला आल्यावर अ, आमचा ना बिल्डिंगमध्ये अ, एक ग्रुप अस ग्रुप आहे, आरती वगैरे सगळे करतात. तर मी त्यांच्यासोबत अ, जाते, सगळ्या आरत्या वगैरे अटेंड करते. तर मला खूप खूप मज्जा येते. Ganeshotsav is is an emotion.
Yes. So गप्पावरून खूप छान वाटलं. ऑडियन्सला मेसेज काय सांगाल?
ऑडियन्सला एवढंच सांगेन की अ, तुम्ही साईंकितला खूप कॅरेक्टर्समध्ये बघितलं असाल आणि ते, त्याला जेवढं प्रेम दिलं असेल, मला अ, तुम्ही अ, हां, थांब.
त्याच्यापेक्षा जास्त
<laughs> मला मला अ, अ, काही मालिकांमध्ये बघितलं असाल तर त्यात जेवढं प्रेम दिलंय त्याच्यापेक्षा खूप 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 जास्त प्रेमाची गरज आहे आम्हाला तुम अ, तुमच्या प्रेमाची. खूप प्रेम द्या, स्वतःवर प्रेम करा, आमच्यावर प्रेम करा जास्त थोडंसं. हां.
फॅमिलीवर प्रेम करा, हा मित्रांवर प्रेम करा, कामावर प्रेम करा, आयुष्यावर प्रेम करा, प्रेम करत राहा.
हम्म.
प्रेमामध्ये सगळ्यात जास्त व्हायब्रेशन्स असतात आणि ज्याला सगळे म्हणजे आत्ता ना हे वारं फार होतं की युनिवर्स, लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि हे, तर ह्या सगळ्याचं एकच उत्तर आहे, प्रेम करा फक्त, सगळं येईल तुमच्याकडे.
प्यार करते रहो.
सगळ्यांवर प्रेम करा, आमच्यावर प्रेम करा, आमच्या मालिकेवर प्रेम करा, पाहत राहा
Savlyachi Janu Savali
संध्याकाळी सात वाजता तेवीस सप्टेंबर पासून फक्त.
झी मराठीवर.